कुळगाव बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू संस्कृतीमध्ये वटपौर्णिमेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. कात्रप पनवेल हायवेला लागून असलेल्या तलाव परिसरात माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांनी मागील आठ वर्षांपासून वडाच्या झाडांची लागवड करत त्यांचे संगोपन करून वडाच्या झाडांचे रूपांतर आज वटवृक्षात झाल्याचे दिसून आले. वटपौर्णिमा सणाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात महिला मोठ्या भक्तिभावाने याच वडांच्या झाडांची पूजा करताना दिसत असल्याने विशेष आनंद वाटत असल्याचे प्रमिला पाटील यांनी म्हटले आहे.
खूप आनंद होतोय, कारण ह्या महिलांच्या तोंडातनं जे आमची सोय तुम्ही जी केलेली आहे, आम्ही आठ वर्षापूर्वी ही लागवड, वृक्ष लागवड केली आणि आमचे मेंबर आहेत, वृक्ष म्हणजे त्यांनी लावले नाही, ते जगवले सुद्धा आणि आज एवढ्या मोठ्या वटवृक्षात त्यांचं रूपांतर झालेलं आहे आणि हे बघून सगळी पब्लिक आनंदी झालेली आहे आणि त्यांना व्यवस्थित पूजा इथे करता येते आणि सगळ्या महिलांची त्यासोबत या ज्या शृंगार करून ज्या आलेल्या आहेत त्यांच्याकडे बघितल्यानंतर सगळे आनंदी आहेत आणि खूप मला आनंद वाटतोय की आपण जे छोटंसं रोपटं लावलं पण त्याचं वटवृक्ष छान झालेलं आहे, त्याचा फायदा होतो.
जगवलं. हं. हं. बरोबर. हा. लावलं होतं. आणि त्याचाच फायदा होतोय.
आता प्रत्येक जणीच्या याच्यामध्ये की ताई तुम्ही आमच्यासोबत वटपौर्णिमा साजरी केली, आम्ही आमचे भाग्य आणि मला एवढ्या सौभाग्यवती त्यांना वाण देता आलं, हळदी कुंकू देता आलं, त्याचा आनंद मला होतोय.
खूप छान साजरा करतो, खूप म्हणजे खूप मस्त वाटतंय
या
हं.
पूजा करायला. हे जे इथे आपल्या गणेश घाटच्या इथे जे झालंय हेही खूप छान आहे आणि सगळ्या बायका मिळून आपल्या बदलापूरच्या इकडे एकत्रच येत आहेत.
येतात. हा.
पूर्वी कसं सगळं वेगवेगळं असायचं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी झाडं बिडं असायची.
काय?
आता कसं सगळं एकत्र येऊन सेलिब्रेट करतात. खूप मस्त आणि खूप छान आहे.
हं.
वाटतो कारण सगळे इकडे आहे आणि सगळे सुवासिनी आहे. आम्ही सगळे हळदी कुंकू केलं आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेतलं, ते आमच्यासाठी खूपच महत्वपूर्ण आहे. त्या मतलब आम्ही मतलब बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे. सब मतलब इतने सारे लेडीज है, सब लोगों ने एक दूसरे को हल्दी कुमकुम किया और मतलब एक जो फेस्टिवल फीलिंग है ना, वो यहाँ पे आ रहा है.
खूप जास्त, शब्दात पण सांगू शकत नाही एवढं महत्व. आणि प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की माझा नवरा सात जन्मासाठी मला भेटावा, त्याला दीर्घायुष्य भेटावं, चांगलं आरोग्य भेटावं, त्याच्यासाठी सगळ्या जणी वडाची पूजा करायला येतात.
हं.
प्रत्येकाच्या आयुष्यात हा खूप खूप महत्वाचा क्षण आहे.
हं.
सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा.
हं. अर्थात वटपौर्णिमा सण आहे, एक उखाणा घ्या आणि अं, म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने माझ्या मते आज पती देव पतीसाठी हा जो काही उपवास आणि ही जी पूजा करताय त्यांच्यासाठी एक उखाणा.
केळं देते सोलून, पेरू देते चिरून, दिनेश रावांच्या नावाचं कुंकू लावते कोरून.
ताई, तुमच्याकडून पण आम्हाला एक उखाणा ऐकायचा आहे, कारण की आज <laughs> वटपौर्णिमा आहे अर्थात आणि तुम्ही सुद्धा माझ्यामध्ये पूजा केली आहे. एक उखाणा.
एकादशीच्या दिवशी पांडुरंगाला वाहतात तुळशी, एकादशीच्या दिवशी पांडुरंगाला वाहतात तुळशी, नरहरी रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे आणि सर्व लेडीज वेळात वेळ काढून इथे येतात, पूजा करतात, खूप छान वाटतं.
हं, ताई, एक उखाणा होऊन जाऊ देत आज.
हत्तीच्या पाठीवर भरजरी झूल, हत्तीच्या पाठीवर भरजरी झूल, संजय रावांचं नाव घेते, शिंदे घराण्याची सून.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.